नमस्कार, चला गझल लिहायला शिकूया या गझल अभ्यास मालिकेत आज आपण घेणार आहोत या मालिकेचं प्रकरण 9, मात्रा मोजायला शिकूया या पाठाचं भाग पहिलं. या पाठामध्ये आपण मात्रा मोजायला शिकणार आहोत. या आधीच्या पाठात आपण दोन पाठांमध्ये लघु आणि गुरु अक्षरांचा क्रम अभ्यासला. त्याच शब्दांना घेऊन तिथे जे शब्द आपण घेतले होते अगदी त्या शब्दांना घेऊन त्याच लगावलीला फक्त मात्रांमध्ये आपल्याला रूपांतरित करायचं आहे. चला तर काही ओळी पाहूया, काही शब्द पाहूया. मला बघा, म एक मात्रा आणि ला दोन मात्रा अशा एकूण तीन मात्रा. सांग, सा गुरु आहे म्हणून दोन मात्रा, ग लघु आहे म्हणून एक मात्रा, अशा एकूण तीन मात्रा. आता, आता दीर्घ आहे, उच्चाराला वेळ लागतो, गुरु आहे म्हणून दोन मात्रा. ता गुरु आहे, मात्रा आहे, उच्चाराला वेळ लागतो म्हणून दोन मात्रा, एकूण चार मात्रा. उपाय, उ लघु आहे एक मात्रा, पा दीर्घ आहे दोन मात्रा, य लघु आहे एक मात्रा. 1 अधिक 2 अधिक 1 एकूण 4 मात्रा. सूचना, सूचना, सु दीर्घ आहे, उच्चाराला वेळ लागतो म्हणून गा येईल या ठिकाणी आणि म्हणूनच त्याच्या दोन मात्रा. च लघु आलेला आहे, लगावलीचा ल त्या ठिकाणी येतो म्हणून एक मात्रा, आणि ना दीर्घ आहे, गा येतो तिथे लगावलीचा, त्याच्या दोन मात्रा होतात आहे ना. असं 2 1 2 अशा एकूण 5 मात्रा. तुफान, तू फान, तुफान, तू लघु आहे एक मात्रा, फा दीर्घ आहे दोन मात्रा आणि न लघु आहे पुन्हा एक मात्रा, असं 1 अधिक 2 अधिक 1 एकूण 4 मात्रा. पारिजात, पा गा म्हणजे दोन मात्रा, री ल म्हणजे एक मात्रा, जा गा म्हणजे दोन मात्रा आणि त ल म्हणजे एक मात्रा. एकूण 2 अधिक 1 अधिक 2 अधिक 1 एकूण 6 मात्रा. कुंभार, कुंभार, कुंभ म्हणजे गा म्हणजेच 2, भा म्हणजेच गा म्हणजेच 2 आणि र म्हणजेच ल म्हणजेच 1. 2 अधिक 2 अधिक 1 म्हणजे एकूण 5 मात्रा. परी, परी, ल गा म्हणजे 1 अधिक 2 बरोबर 3 मात्रा. आता उच्चारानुसार काही जे शब्द आपण पाहिले होते लगावली क्रमानुसार तेच आपण या ठिकाणी पाहूया. निष्फळ, निश म्हणजे ल, ल म्हणजेच गा म्हणजेच 2 मात्रा, फळ म्हणजे ल अधिक ल म्हणजे गा म्हणजेच 2 मात्रा, निश म्हणजे 2, फळ म्हणजे 2, एकूण 4 मात्रा. व्याकरण, व्याकरण, व्या 2 मात्रा, क उच्चाराला पटकन होतो म्हणून एक मात्रा आणि रन सोबत येतात, लल म्हणजेच गा सोबत येतात म्हणून दोन मात्रा. तर 2 अधिक 1 अधिक 2 म्हणजे एकूण 5 मात्रा. लोकमत, लोकमत, लो दोन मात्रा, गा क ल येतो या ठिकाणी एक मात्रा आणि मत सोबत आलेलं आहे, लल गा झालेला आहे त्यांचा दीर्घ आहे की नाही, दोन मात्रा येतात. तर 2 अधिक 1 अधिक 2 किती? 5 मात्रा. देशोन्नती, देशोन्नती उच्चाराकडे लक्ष द्या. दे दोन मात्रा, शोन दोन मात्रा, न इथला न पुढे गेलेला आहे, एक न आहे की नाही, शोन सोबत जुळलेला आहे, त्याच्यामुळे हा एकटा पडला बिचारा आणि एकटा आहे म्हणजे ल आहे म्हणजेच एक मात्रा आणि ती आहे म्हणजे गा आहे म्हणजेच दोन मात्रा. तर 2 अधिक 2 अधिक 1 अधिक 2 किती झाले? नक्की 7 मात्रा. कर्तव्य, आता कर्तव्य कर सोबत आलेला आहे, लल म्हणजेच गा झालेला आहे त्यांचा, दोन लघु एक गा झालेला आहे, गुरु झालेला आहे म्हणजे दोन मात्रा. तव्य, तव्य आहे ना, तर त आणि व जुळलेले आहेत म्हणून तिथे गा झालेला आहे म्हणून दोन मात्रा. आणि हा व्य बिचारा एकटा आलेला आहे, त्याचा उच्चार एकेरी होतो म्हणून ल म्हणजेच एक मात्रा. तर 2 अधिक 2 अधिक 1 एकूण 5 मात्रा. गंगाजल, गंगाजल, ग गंगाजल आहे ना, अनुस्वार आहे दोन मात्रा, गा दोन मात्रा आणि जल सोबत येतो आहे, पटकन उच्चार त्यांचा गा होतो आहे दीर्घ म्हणून दोन मात्रा. हिमाचल, हिमालय सॉरी, तर हिमालय ही लघु आहे, पटकन उच्चार होतो एक मात्रा, मा दोन मात्रा आणि लय पुन्हा सोबत येतो म्हणून दोन मात्रा आहे की नाही. मृगजळ, मृगजळ उच्चारतो आपण मृगजळ, तर मृगजळ, मृ लघु आहे मृग पण ग सोबत जुळलेला आहे मृग म्हणून दोन मात्रा आणि जड सोबत उच्चार आलेला आहे म्हणून दोन मात्रा. तर अशा प्रकारे 2 अधिक 2 किती झाले? 4. अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे की मात्रांना मोजायला शिकायचं आहे. तुमच्या थोड्याफार तर काही गोष्टी लक्षात आलेल्याच असतील याची मला 100% खात्री आहे. आता काही ओळीतील आपण मात्रा मोजूया, ज्या ओळी आपण आधी पण घेतलेल्या होत्या. मला सांगा आता तुला काय झाले? लगा गा लगा गा लगा गा लगा गा. मला म्हणजे म ल आहे म्हणून 1, ला गा आहे म्हणून 2, सांग सांग गा आहे म्हणून 2, ल आहे म्हणून 1, आता गा गा आहे म्हणून 2 2, तुला लगा आहे म्हणून 1 2, काय गाल आहे म्हणून 2 1 आणि झाले गा गा आहे म्हणून 2 2. आलं का लक्षात? या आधीचे तुम्ही सर्व प्रकरण जर नीट पाहिले असतील, अभ्यासले असतील तर नक्कीच तुम्हाला हे अगदी सहज पद्धतीने समजेल. या मोजूया मिळूनी ओळीमधील मात्रा. या 2 गा असल्यामुळे, मो गा असल्यामुळे 2, जू लघु आहे म्हणून 1, या दीर्घ आहे गा आहे म्हणून 2, मिळूनी मी ल आहे लघु आहे म्हणून 1, ळू दीर्घ आहे गा आहे म्हणून 2, नी गा आहे म्हणून 2, ओडी मधील ओडी गागा आहे म्हणून 2 2, मधील लगाल आहे म्हणून 1 2 1, मात्रा 2 2 गागा आहे. येत आहे ना तुमच्या लक्षात? प्रत्येक प्रकरण जर तुम्ही बारकाईने बघितलात, अभ्यास केला तर नक्की तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. व्यथा कुणाच्या कडून याव्या, व्यथा लगा 1 2, कुणाच्या ल गा गा 1 2 2, कडून लगाल 1 2 1, याव्या गागा 2 2. समजत आहे ना? जो लघुगुरूंचा क्रम आहे त्याच पद्धतीने ल ला 1 मात्रा आणि गाला 2 मात्रा, लघुला 1 मात्रा आणि दीर्घला 2 मात्रा, अशा पद्धतीने मात्रा आपण मोजत असतो. हळूहळू मग तिला समजले, हळूहळू लगा लगा, मग 2 मात्रा, तिला लगा म्हणजे 1 2 आणि समजले ल गा गा 1 2 2, अशा मात्रा आपल्याला मोजायच्या असतात. आता या संपूर्ण ओळीच्या ज्या मात्रा आलेल्या आहेत त्यांची बेरीज करा, म्हणजे एका ओळीमध्ये एकंदरीत एकूण किती मात्रा आलेल्या आहेत याचं उत्तर तुम्हाला मिळेल. आणि अशाच पद्धतीने लघुगुरूंचा क्रम सारखा आहे का ते तुम्ही तपासून पाहू शकता. लघुगुरू मात्रांचा हा जो क्रम आहे हा सारखा आहे का, प्रत्येक ओळीत सारख्याच मात्रा आलेल्या आहेत का, हेही तुम्ही मोजून पाहू शकता. तुम्हाला आधी लगावली समजलेली आहे, लघुगुरू अक्षरांचा क्रम समजलेला आहे. आता या प्रकरणात आपण काय पाहिलं तर त्याच लघुगुरू अक्षरांचं, त्याच लघुगुरू ओळींच्या फक्त आणि फक्त ल ला 1 आणि गाला 2 अशा मात्रा मोजून आपण लगावली शिकलेलो आहे. तर भेटूया पुढच्या प्रकरणात लगावली व मात्रा या दोन्हीही एकाच वेळी मोजण्यासाठी. बघत रहा, चला गझल शिकूया.